शहादा भाजपची खरेदी विक्रीत आढावा बैठक उत्साहात, नगरपालिकेसाठी जोरदार तयारीचा नारा. शहादा येथील खरेदी विक्री संघात भारतीय जनता पक्षाची आढावा बैठक उत्साहात पार पडली. आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरली. प्रमुख मान्यवरांचे विचार. बापूसाहेब दीपकभाई पाटील यांनी कार्यकर्त्यांना सुसंस्कारित व शिस्तबद्ध पद्धतीने काम करण्याचा सल्ला दिला. जो सक्षम आणि लायक आहे त्याच्या मागे उभे राहा, चुकीचा प्रचार टाळा आणि एकमेकांचे पाय ओढू नका, असे त्यांनी सांगितले. आमदार राजेश पाडवी यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले की बिगुल वाजला आहे. लोकसभेत आपण मागे पडलो, पण विधानसभेत जनतेने मला मोठे मताधिक्य दिले. तळोद्याचा यशस्वी प्रयोग शहाद्यात करायचा आहे. त्यांनी सांगितले की उमेदवारी सर्वेक्षणाच्या आधारे दिली जाईल. सीमांकन व हद्दवाढ आचारसंहितेनंतर पूर्ण होईल. त्यानंतर भुयारी गटार, पाणीपुरवठा, रस्ते, शहर सौंदर्यीकरण, योगा केंद्र, ओपन स्पेस विकास यासारख्या प्रकल्पांना प्राधान्य दिले जाईल. महायुती झाली तर उत्तम, अन्यथा स्वबळावरही आपण विजय मिळवू, असे ते म्हणाले. विजय चौधरी यांनी विरोधकांवर टीका करताना सांगितले की विरोधक निवडणूक होऊ नये यासाठी प्रयत्न करत होते, पण आता निवडणुका जाहीर झाल्या आहेत. नऊ नोव्हेंबरला इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील. त्यांनी कार्यकर्त्यांना फॉर्म, एनओसी, कागदपत्रे तयार ठेवण्याचे आवाहन केले तसेच संपर्क अभियान सुरू करण्याचे निर्देश दिले. नगराध्यक्ष भाजपचा असला पाहिजे. काँग्रेसमुक्त आणि भाजपमुक्त भारतासाठी आपण सज्ज राहूया, असे आवाहन त्यांनी केले. बैठकीस आमदार राजेश पाडवी, ज्येष्ठ नेते बापूसाहेब दीपकभाई पाटील, नुहभाई नुरानी, डॉक्टर कांतीलाल टाटिया, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, शहादा शहर भाजप अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने पक्षाचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चौधरी यांनी केले तर प्रास्ताविक प्राध्यापक मकरंद पाटील यांनी सादर केले. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
एक दोन तीन चार त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी घोषित होते. टाटिया साहेबांनी सांगितलं तर तळोद्यामध्ये तर एक एक घरात चार चार लोकांनी मागणी केली. ओबीसी दहा हजार रुपये बिना परतावा आणि नगर नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असेल त्याने पंचवीस हजार रुपये भरून तो फॉर्म घेऊन जाऊ बिना परतावा. फार गर्दी होती पण अगदी कमी झाली गर्दी त्या ठिकाणी. हे सर्व आल्यानंतर आहे ना, पक्षाची जबाबदारी आहे, तुम्ही पक्षासाठी काम केलेलं आहे, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी पक्षाची आणि आपल्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची आहे, त्यात दुमत नाही. फक्त उमेदवारीच करायची का? पक्ष कधी मागत नाही.
नगरपालिका निवडणुकीमध्ये शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला हमखास यश मिळेल आणि चारही नगरपालिका नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल हे निश्चितपणाने मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. मित्रा, या ठिकाणी किती इच्छुक उमेदवार आहे जरा हात वरती करा जरा. भरपूर आहे, इकडे बी तिकडे बी, महिला पण आहेत. वा, सर्वप्रथम अकरा वाजता इथेच खरेदी विक्री संघामध्ये आपल्या उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची मुलाखत असेल. आपल्या या निवडणुकीचा प्रभारी रक्षाताई खडसे आणि निवडणुकीचा प्रमुख म्हणून मी असेल, राजेदादा काही कारणास्तव जरा तातडीनं बाहेर जात आहेत, परंतु आमची कोर कोर कमिटी या ठिकाणी असेल. आम्ही सगळेजण या ठिकाणी मुलाखत घेऊ. त्याच्यानंतर मी तळोद्याला आम्ही मुलाखत घेण्यासाठी जाणार आहोत. इच्छुक उमेदवारांसाठी एक कालच मी शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी यांच्याकडे एक फॉर्म दिलेला होता, तो तुम्ही सगळ्यांनी भरून द्या. ती माहिती जेव्हा आम्ही तुमच्याकडनं मुलाखत घेऊ त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे द्या. परंतु माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जर निवडणूक लढवता आहात, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात तर सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव करा. ऑफलाईन असेल, ऑनलाईन व्यवस्थित फॉर्म करा. त्यासाठी लागणारे दस्तावेज व्यवस्थित त्या ठिकाणी नगरपालिकेच्या एन ओ सी असतील, अन्य एन ओ सी असतील, ते व्यवस्थित जोडा. करेल. या ठिकाणी एक संचलन समिती म्हणजे चुनाव नियोजन समिती देखील गठीत करा. त्याचा हे बघा की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुका घोषित झालेल्या आहेत, कार्यक्रम घोषित झालेला आहे आणि नुकतीच माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिका निवडणुकीच्या प्रमुखपदी या ठिकाणी जबाबदारी निश्चित केलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आज शहादा शहरातील जे आमचे नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते यांचा आम्ही एक मेळावा घेतला होता. या मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची मतं आम्ही या ठिकाणी जाणून घेतली. कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य या ठिकाणी निर्माण झालं आणि कार्यकर्त्यांचा जो एकंदरीत उत्साह आम्हाला या ठिकाणी दिसला, त्यामध्ये मला शंभर टक्के खात्री आली की शहादा नगरपालिकेवर कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी झेंडा फडकेल. विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं कार्य, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी विकसित महाराष्ट्रासाठी केलेलं योगदान आणि त्यांच्यावर असलेला जनतेचा विश्वास, स्थानिक पातळीवर आमदार राजेदादा पाडवी असतील, आमचे नेते आदरणीय आमचे मोठे बंधू दीपक भाऊ बापू असतील, शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आमचे नूरभाई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून शंभर टक्के शतप्रतिशत ही नगरपालिका आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं दिला. अभूतपूर्व गर्दी या मेळाव्याला या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी मिळाला.
आपले पक्षाचे नगर अध्यक्षासाठी कोणता चेहरा आहे?
हे बघा की आमच्याकडे जवळपास आता एक तीन चार नावं आली आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं प्राध्यापक आमचे मकरंदभाई असतील, ते आहेत आणि अन्य असे दोन तीन नावं देखील आमच्या समोर आहेत. निश्चितपणानं ही नावं जी आहेत, जेव्हा आम्ही परवा नऊ तारखेला या निवडणुकीचा आमच्या प्रभारी रक्षाताई खडसे आणि आमची कोर कमिटीची टीम जी आहे आम्ही मुलाखत घेऊ आणि या विषयाची जी नावं आहेत ती प्रदेशाला आम्ही पाठवू आणि प्रदेशाकडनं शेवटी प्रदेशाध्यक्ष आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री हे जी काही नाव या ठिकाणी घोषित करतील त्याप्रमाणे या ठिकाणी त्याला नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून पार्टी त्या ठिकाणी मान्यता देईल.
विकासाचा अजेंडा काय राहणार आहे?
हे बघा की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात आमचे लाडके नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचा आणि महाराष्ट्राचा विकास या ठिकाणी झपाट्याने होतो आहे. आमचा हिंदुस्थान आर्थिकदृष्ट्या आता तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी आलेला आहे. जागतिक महासत्ता होते आणि केंद्राचा केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे आणि म्हणून इथले आमदार आमचे भारतीय जनता पार्टीचे राजेशदादा पाडवी इथले आमदार आमचे आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर केंद्राचा, राज्याचा आणि आमदार निधी जर या मतदारसंघामध्ये आणला तर शंभर टक्के विकास या ठिकाणी येऊ शकतो. आम्हाला शहादा शहर हे महाराष्ट्रातलं सर्वाधिक विकसित शहर म्हणून, सुंदर शहर म्हणून या ठिकाणी आम्हाला निर्माण करायचं.
शिवसेनेची आपली युती होणार आहे.
हे बघा की राज्यात आमची सत्ता आहे, आम्ही युती म्हणून या ठिकाणी सत्तेवर आहोत. आमच्या नेत्यांनी देखील या ठिकाणी आम्हाला सूचना केलेल्या आहेत, परंतु जिथे शक्य असेल तिथे आम्ही या ठिकाणी युती करू आणि जिथे काही तीव्र स्वरूपाचे मतभेद असतील तर तिथे आम्ही मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढत लढू.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.